कशा आहात तुम्ही सर्वजण? आज आपण जी भाजी बनवणार आहे ना ती एकदम चविष्ट खमंग अशी झणझणीत भाजी आहे. या भाजीला नाक मुरडणारे सुद्धा ही भाजी खाऊन दोन दोन भाकरी खातील आणि सगळी भाजी फस्त करतील, एवढी चविष्ट आणि झणझणीत टेस्टी भाजी बनणार आहे. चला आपल्या let's cook manju या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. पाव किलो दोडका घेतलेला आहे आणि त्याच्या साली काढून त्याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहे आणि मध्ये त्याला कट दिलेला आहे, ते कट मसाला भरण्यासाठी दिलेला आहे. आता आपण मसाला करून घेऊया. त्यासाठी अर्धी वाटी ओला नारळ तेलावर गुलाबी रंगाचा परतून घेतला आहे आणि त्या तेलामध्ये थोडंसं 2 चमचे पांढरे तीळ आणि 2 चमचे धने घालून परतून घेणार आणि त्यामध्येच 2 उभे चिरलेले कांदे घालून परतून घेऊया. कांदा गुलाबी रंगापर्यंत परतून घेऊया, मग काढून घेऊया. कांद्याबरोबर आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं आणि कांदा घालून त्याच्यात एक वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. तर कांदा गुलाबी रंगाचा आता वाटण करून घेऊ. अर्धी वाटी तेलामध्ये शेंगदाणे तळून घेतलेत आणि त्याचा कूट करून घेतला आहे. त्या कुटामध्ये मसाला घातला आहे, जो आपण वाटण करून घेतलेला मसाला घातला आहे. आता मीठ घालून घेऊया. कोरडे मसाल्यामध्ये हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला सगळं अर्धा अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा घालून घेऊया आणि मसाला कालवून घेऊया. कोथिंबीर घालून घेऊया थोडी कापलेली. मसाला चांगला कालवून एकजीव करून घेऊया आणि ह्या मिश्रण आपल्या दोडक्यामध्ये भरून घ्यायचे. दोडक्याला मध्ये फोडीनं काप दिलेले आहे, त्याच्यामध्ये दाबून दाबून हे मिश्रण भरायचं, म्हणजे दोडक्यातून भाजीमध्ये बाहेर आलं नाही पाहिजे मिश्रण, एवढं दाबून भरा आणि दोडक्याला पण टेस्ट आली पाहिजे याची मसाला. आणि दोडका घेताना टेस्ट करून घ्या बरं का, थोडासा कडू दोडके असतात, जर कडू दोडका घेऊ नका तर भाजी कडू होईल आणि परत आरोग्याला पण हानिकारक तो असतो, म्हणून थोडासा खाऊन पाहायचा दोडका आणि मगच दोडका घ्यायचा. आता आपण सगळ्या दोडक्यांना नाही का मसाला भरून घेऊया. दोडक्यांमध्ये सगळ्या दोडक्यांमध्ये मसाला भरून झाला. आता आपण पॅन गरम करून कढई गरम करून घेतली आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. आता हे तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की जिरं घालून घेऊया आणि चिमूटभर हिंग घालून घेऊया. हिंग पण तडतडला की झालं की आपण त्यामध्ये कढीपत्ता घालून कांदा, एक कांदा आहे ना तो चौकोनी कापून घेतला आहे, तो परतून घेऊया. आता आपली भाजी करण्यासाठी कांदा आधी घातला ना असं परतून की भाजी टेस्टी आणि चविष्ट होते. कांदा गुलाबी कलरचा झाला आहे, त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. तुम्ही नाही घातली तरी चालेल, माझ्याकडे शिल्लक होती म्हणून घातली मी. तर आता त्याच्यामध्ये एक चौकोनी कापला बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो चांगलं परतून होण्यासाठी थोडं मीठ घालून घेऊया. आजी मसाल्यामध्ये आपण मीठ घातलं त्यामुळे थोडंच मीठ घालायचं आहे भाजी पुरतं. मीठ घातल्याने टोमॅटो लवकर परतला जातं त्याला तेच. तर छान टोमॅटो परतून घेऊया तेलामध्ये. छान टोमॅटो परतून जातं, आपण कोरडे मसाले घालून घेऊया, जे अर्धा अर्धा चमचा आधी घातले उरलेले काळं तिखट अर्धा चमचा, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घालून घेऊया.
अर्धा उरलेले जे अर्धे आधी घालून घेते आणि अर्धे ठेवले मसाले. हळद घालून घेऊया थोडी, छान परतून घेऊया. त्याच्यामध्ये जो दोडक्यात भरून उरलेला मसाला घालून परतून घेऊया. हा मसाला छान परतताना जर तेल पाणी कमी वाटेल तर पाण्याची नाही काही शिंतोडा मारून घेऊया, म्हणजे मसाला छान परतला जातो. तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. मधून मधून पाण्याचा शिंतोडे मारायचे. आता आपण त्यात भरलेले दोडके घालून घेऊया. संपूर्ण दोडक्याला कोटिंग होईपर्यंत दोडका परतून घ्यायचा आहे. सगळ्या एकूण एक दोडक्याला मसाला लागला पाहिजे आणि छान तेलावर दोडके परतले गेले पाहिजे बिन पाण्याच्या आधी. आणि मग त्यात आपल्याला जेवढं हवं तेवढं गरम पाणी घालून घ्यायचे. आता माझे छान दोडके परतून झाले, मी गरम पाणी घालून घेतले. मला जेवढा रस्सा हवा ना तेवढं मी गरम पाणी घालून घेते. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही अजून पातळ करू शकता. आता झाकण ठेवून आपण 10 मिनटं दोडका शिजून घेऊया आधी. आणि आता 10 मिनटं दोडका शिजायला ठेवूया. आता 10 मिनटं झालीत तर दोडका शिजला का आता ते पाहूया आपण. आता आपला दोडका छान, किती छान त्याला कलर आला आहे बघा. आणि दोडका शिजल्यासारखा वाटत नाही, कारण पोळी अजून कडक येत नाही बाहेर म्हणून. आता झाकण ठेवून परत 5 मिनटं शिजून देऊया. आता 5 मिनटं झालीत तर दोडका शिजला का ते पाहूया. चमच्यावर दोडका घेणार आहे आणि दुसऱ्या चमच्याने तो शिजला का पाहूया. त्याचा तुकडा पडला म्हणजे शिजला. तर आपला दोडका छान शिजला. तर आपला दोडका गॅस बंद करूया आणि दोडका काढून घेऊया. कशी वाटली टेस्टी खमंग झणझणीत अशी दोडक्याची भाजी? नाक मुरडण्यासुद्धा अशी भाजी खातील का नाही? मग तुम्हीसुद्धा अशी भाजी करून पहा आणि मला कमेंट्स करून कळवा तुमची भाजी कशी झाली. आपली त्याच्यात थोडी कोथिंबीर घालून घेऊया. अशी झणझणीत चविष्ट भाजी तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता. जरा कमी तिखट टाकलं तर लहान मुलांच्या डब्यातसुद्धा देऊ शकता. आणि तुमच्या घरी जर पाहुणे आले आणि तुमच्या घरी दोडके असेल तर ही भाजी तुम्ही अशी चविष्ट टेस्टी अशी झणझणीत भाजी बनवू शकता. ती लोकंसुद्धा तुमची तारीफ करतील की दोडक्याची भाजी एवढी छान बनवू शकते, अशी तुम्ही तारीफ मिळवू शकता. चला तर let's cook manju या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. लवकरच पुढील रेसिपी घेऊन भेटूया.